जागते रहो.
मुंबईतल्या दादर परिसरात एका सराफाच्या लुटीचा प्रकार समोर आलाय. त्याला एका अनोळखी नंबरवरून कॉल आला आणि त्या फोन करणाऱ्या व्यक्तीचा आवाज त्या सराफाच्या ओळखीच्या एका व्यक्तीसारखाच होता. त्या कॉलरने सराफाला तातडीने पैशांची आवश्यकता असल्याचं सांगितलं आणि पैशांची मागणी केली. आवाज ओळखीच्या व्यक्तीचाच होता म्हणून त्याने लगेच पैसे ट्रान्सफर केले. त्या कॉलरने तीन वेळेला वेगवेगळ्या अकाउंटमध्ये तब्बल दहा लाखांची रक्कम ट्रान्सफर करून घेतली आणि चौथ्यांदा त्याने पैशाची पुन्हा एकदा मागणी केल्यावर व्यापाऱ्याला संशय आला. त्याने जेव्हा कसून चौकशी केली तेव्हा त्याच्या लक्षात आलं की कॉल ओळखीच्या व्यक्तीचा नसून एका सायबर चोराचा होता.
अशाच प्रकारच्या घटना गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी घडत असल्याची माहिती समोर आली आहे. या नवीन गुन्ह्याचं नाव आहे voicecloning scam. अनेक प्रकरणांमध्ये लहान मुलांच्या आवाजाची नकल करून त्यांच्या आईवडिलांना फसवलं जात आहे. मुलांच्या रडण्याचा आवाज कॉपी करून तो आईवडिलांना ऐकवला जातो आणि जर पैसे दिले नाही तर मुलांना कुठल्याही गुन्ह्यामध्ये अडकवून देऊ अशी धमकी दिली जाते. मुलांना बलात्कार प्रकरणामध्ये अडकवल्याचंही हे गुन्हेगार सांगतात. घाबरून आईवडील त्यांना पैसे पाठवून देतात, पण खरी गोष्ट म्हणजे तुमच्या मुलाचा आवाज कॉपी करून तो पालकांना ऐकवला जातो आणि पैसे उकळले जातात.
हे सर्व सायबर चोर ए आय म्हणजेच artificialintelligenceचा वापर करून सर्वांना लुटत आहेत. डीप फेक टेक्नॉलॉजीचा वापर करून लोकांचे आवाज, त्यांचा चेहरा कॉपी करून त्यांच्या घरच्यांना लुटलं जातंय. या ए आय चॅटबॉटला फ्रॉड जीपीटी किंवा वर्म जीपीटी असं नाव देण्यात आलंय. मॅकॅफी कॉर्पने केलेल्या एका सर्वेनुसार अठरा वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या जवळपास सत्तेचाळीस टक्के भारतीयांना यासारखे ए I voice call आले आहेत. हा आकडा जागतिक सरासरीच्या दुप्पट आहे. रिपोर्टमध्ये असंही म्हटलं गेलंय की ए आयचा वापर करून कोणाचाही आवाज कॉपी करण्यासाठी केवळ तीन सेकंदाचा ऑडिओही पुरेसा आहे.
आता प्रश्न असा आहे की सायबर चोरांना ही सर्व माहिती मिळते कुठून? आपल्या कुटुंबियांची, मित्रमैत्रिणींची व्यक्तिगत माहिती यांना मिळतेच कशी? तर याचं एकमेव उत्तर म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडियावर वापरकर्ते त्यांचे ऑडिओ, व्हिडिओ अपलोड करत असतात. त्यातूनच हे चोर सर्व माहिती गोळा करतात. अनेक असे वापरकर्ते असतात जे सोशल मीडियावर लोकांना लुटण्यासाठी शोधतच असतात. अशी लोकं तुमची माहिती सायबर चोरांपर्यंत पोहोचवतात आणि ऑडिओ तसंच व्हिडिओचा वापर क्लोनिंगसाठी केला जातो.
आता पाहूया की अशा सायबर चोरांपासून सुरक्षित कसं राहायचं. अनोळखी कॉलरचा फोन आल्यास त्याला अनेक प्रश्न विचारा. कोणीही तातडीची मदत मागितल्यास नीट पडताळणी करा. सोशल मीडिया प्रोफाईल लॉक ठेवा. अशा प्रकारे काही गोष्टींची काळजी घेतली तर तुम्ही स्वतःला सायबर गुन्हेगारीच्या विळख्यातून बाहेर ठेवू शकता. आपण स्वतःही जागरूक राहा आणि आपल्या प्रियजनांनाही अशा घटनांपासून सावध राहायला सांगा.